बघा बाळासाहेब कसे भांडणं लावतात ती. लय मजा येत आहे या व्हिडिओमध्ये.
राहू द्या, मी आणलाय डबा, चला आपण जेवण करू.
हा, कामाची प्यारी ती पहिलं काम.
पण भाऊजी ते राहू द्या तुमचं त्या गौरी ताईचं, पण मी पाणीच आणलं नाही की.
आणि माझं बी कुठे औषधाचं सगळं हात
जाऊ द्या, मी चारते तुम्हाला, बसा.
तुम्ही चारताय.
अहो असू द्या भाऊजी.
अहो वहिनी नको ना,
अव भाऊजी तुम्ही माझ्या मोठ्या भावासारखं, बसा. बहीण काय भावाला चारत नाही का?
तुमच्या स्वभावासारखा जर तिचा स्वभाव असताना लय चांगलं झालं असतं हो.
आणि भाऊजी तुमच्या स्वभावासारखा आमच्या यांचा स्वभाव असता तर लय चांगलं झालं असतं. पण काय जाऊ द्या, माणसाचं मन चांगलं पाहिजे भाऊजी, तर नाती नाही तर माती हो. धरा भाऊजी खावा.
न- कसं खाऊ?
आव घ्या भाऊजी, खा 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 भाऊजी, तुमची बहीण आहे भाऊजी.
नको नको. हं.
आता.